मित्रांनो सध्या महाराष्ट्रामध्ये एक रॅप सॉंग अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजत आहे आणि या गाण्यामधून भाजपची पूर्णपणे खिल्ली उडवल्याचं चिन्ह आहे हे गाणे सध्या सगळीकडेच लोक ऐकण्यासाठी आतुर असतात बघूया नेमके काय आहे गाण्याची बोल काय चाललंय तुझ्या मनात तुझ्या डोक्या तुझ्या डोक्या तुझ्या घरात तुझ्या दारात काय चाललंय तुझली तुझ्या गावा तुझ्या तुझ्या राजा तुझ्या देशात अरे देशात काय चाललंय चोरी चपाटी लांडी लबाडी बनवा बनवी फेकाफेकी जुमल्याची डोळी बोलाची कडी आणि बोलाचा भात कशाला करतोय गॅरंटीची बात ह काय चाललंय उचल ह्याला तोड त्याला फोड पक्ष पळव चिन्ह पळव पळून जा सुरत कर वॉशिंग मशीन मध्ये तू धुऊन का क्लीन चिट गद्दारांना देऊन टाक खाली लाचारांना गाडून टाक लोकशाही मारून टाक काय चालले अरे चालले तरी काय डोक्यावर छप्पर नाही हाताला काम नाही घामाला दाम नाही नोकरीचा पत्ता नाही नळाला पाणी बँकेत अजूनही पंधरा लाख कधी आलेच नाही अरे काय चाललंय काय चाललंय काय चाललंय अरे चाललंय तरी काय बॉन्ड विकले रस्ते विकले, विकले विकले गल्ली बोर्ड जमिनी विकल्या पोर्ट विकले विकले विमानतळ टोल भरा कर भरा निमूटपणे सहन करा उद्योगपण माझ्यासाठी सगळी दोस्तांसाठी खाऊन खाऊन माझ्या बोके, पन्नास डोके एकदम ओके ओके नॉट ओके सावित्रीची लेख तू सह्याद्रीचा चावा तू शक्ती तुझी विशाल हाती तुझ्या मश मित्रांनो हे गीत आपल्याला कसे वाटले नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या म्हणजेच महाराष्ट्रात या गाण्याला किती लोकांनी पसंत दिली हे आपल्याला समजेल धन्यवाद